हां.
नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, मी नवनाथ राठोड आणि आपण पाहत आहात Agri Tube channel. मी सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. ज्या शेतकऱ्यांनी आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही त्या सर्व शेतकऱ्यांनी आमचं चॅनल सबस्क्राईब करून घ्यावा, जेणेकरून आम्ही नवनवीन अशी माहिती व्हिडिओ आपल्यापर्यंत शेअर करत असतो. तर जास्त वेळ न घेता आज आपण I P L biological company या कंपनीचे विक्री प्रतिनिधी श्री बी के राठोड आज आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. साहेबांना आपण अद्रकीच्या सडबद्दल थोडक्यात अशी माहिती विचार करूया, विचारून घेऊया आणि त्याबद्दल आपल्याला काय करता येईल, ज्यांची सड लागली आहे त्यासाठी काय करता येईल आणि ज्याची सड लागू नये याच्यासाठी काय करता येईल. तर राठोड साहेब नमस्कार.
अ, नमस्कार.
सर्वप्रथम आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. सर, आम्हाला या ठिकाणी अद्रक या पिकामध्ये आता अशा वातावरणामध्ये प्रामुख्याने सड लागायला सुरुवात होते, तर प्रिव्हेंटिव्ह म्हणून काय करता येईल आणि सड लागल्यानंतर काय करता येईल असं थोडक्यात मार्गदर्शन आमच्या शेतकऱ्यांना आपण करावं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Bhimsingh Rathod, I P L biological company field marketing manager. आपण आलो आहे आता कोळवाडी शिवारामध्ये एका अद्रकाच्या प्लॉटवर आणि या अद्रकच्या प्लॉटमध्ये आपल्याला आता जे सड जे लागते अद्रकासाठी त्या सडचा आपल्याला इथं सिम्पटम दिसत आहे आणि हे फक्त या ठिकाणी दिसत आहे. हे मागच्या चार पाच दिवसापासून पाऊस कमी असल्यामुळे आणि टेम्परेचर हीट वाढल्यामुळे हे प्रॉब्लेम सिस्टम आपल्याला दिसायला लागतात. आणि ह्या ज्या प्रॉब्लेम कशामुळे येते हे महत्त्वाचं काय आहे की आता हे जे जागोजागी स्पॉट तुम्हाला जे दिसणार आहे हे बॅक्टेरियल जे असते जमिनीमध्ये फंगल, त्याच्यामुळे ही सड लागते. मग ही सड तीन प्रकारच्या बुरशीमुळे लागते, एक रायझोटो रायझोटोनिया, फ्युजिरियम आणि फ्युथिरियम. फ्युजिरियम फ्युथिरियम ह्या बुरशी ज्या आहेत ना, ह्याच्या बुरशीच्या कंट्रोलसाठी आपल्याला जे बायोलॉजिकल प्रोडक्ट जे यूज करायचं आहेत, ट्रायकोडर्मा हर्जिनियम, बॅसिलस सबटिलियस आणि आपल्याला सुडोमोनस फ्लोरेन्सी एकरी एक एक लिटर ड्रिंचिंग करायची असते. आता जसजसं आपलं पुढं ऑक्टोबर हीट ज्यावेळेस लागू चालू होईल त्यावेळेस हा मोठ्या प्रमाणात हा प्रॉब्लेम आपल्याला दिसायला लागा. आज इथं एक स्पॉट आहे, दोन दिवसांनी तिथं दिसतील, असं वे- जागोजागी जागोजागी आपल्याला हे स्पॉट दिसायला लागतात. त्याच्यासाठी आपल्याला हे प्रिकॉशन म्हणून आणि लागल्यावर बी जे आपल्याला बॅक्टेरियल प्रोडक्ट वापरायचं आहे तर आपल्याला चांगल्या पद्धती चांगल्या कंपनीचं आणि चांगले बॅक्टेरियल प्रोडक्ट यूज करायचे आहे. त्याच्यासाठी आपल्याला I P L biology company ही बॅक्टेरियामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग आणि सगळ्यात चांगली आहे, जी मायक्रोबोट टेक्नॉलॉजीने हे प्रोडक्ट बनवतात. आता हे जे आहेत हे I P L बायोलॉजिकलचं बॅक्टोहाईप नावाने जे येतं आहे सुडोमोनस फ्लोरेन्सिस आणि त्याच्यानंतर हे येतं आहे ट्रायकोडर्मा हर्जिनियम बाय हर्ज नावाने. हे तुम्ही एकरी एक एक लिटर आपल्या अद्रकला आता प्रिव्हेंटिव्ह म्हणून आणि सड लागलेल्या ठिकाणी प्याज भरून हे आपल्याला एकरी एक एक लिटर सोडायचं आहे. धन्यवाद.